हाय गाईज, जय महाराष्ट्र. Nilam kuthe bhoravkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे सर्व देवांच्या इथे देवीचं दर्शन घेण्याकरता. तर चला भेटूया आपण तिकडे, तुम्हालाही दाखवते, तुम्हीही दर्शन घ्या. चला तर मग भेटूया आता तिकडेच. जाखमाता देवीच्या मंदिरात आता आलेलो आहे दर्शनासाठी. तर चला दर्शन घेऊया देवीचं.
पाया पड, इथून पाया पड.
आता नेडी गावातील कालभैरव मंदिरात आलेलो आहे. तर चला तिथे दर्शन घेऊया आपण. रे.
कुठे गेला?
आलेली आहे भवानी आईच्या मंदिरात. तर चला भवानी आईचं दर्शन घेऊया.
रूप तुझं ग पाहून फिटलं या डोळ्याचं पारण, रूप तुझं ग पाहून फिटलं या डोळ्याचं पारण. बसली मानान करण्या भक्ताचं रक्षण, बसली मानान.
आता आपण पळस गावातील पलसाईच्या देवळात आलेलो आहे. तर पळसाई मातेचं दर्शन घेऊया. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे खूप गर्दी आहे मंदिरात. बघा तुम्ही पण आणि तुम्हीही दर्शन घ्या देवीचं.
देणगी द्यायची असेल तर या ठिकाणी आमच्या
पळस गावामध्ये आता आलेलो आहे आकादेवीच्या मंदिरात आकादेवीचं दर्शन घेण्याकरता. तर चला सगळ्यांनी आपण दर्शन घेऊया आता देवीचं.
सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तुझी लाख मोलाची. आई एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली, आई एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली, माझी एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली, आई एकवीरा, एकवीरा.